जय शिवराय मित्रांनो, उद्या सकाळपासून वातावरणाला बिघाडीला सुरुवात होते. सुरुवात करतोय दक्षिण महाराष्ट्रापासून. दक्षिण महाराष्ट्रात उद्या पहाटच्या वेळेला वातावरण हे मोठ्या प्रमाणामध्ये सांगली, तुळजापूर, अहिल्यादेवीनगर परिसर, पुणे परिसर, बीड परिसर, परभणी वगैरे भागांमध्ये, काही ठिकाणी जालन्यातही खराब वातावरण उद्या सकाळी पहाटे पाहायला मिळणार आहे. पण पावसाचा जो शिडकाव असेल, हलक्या सरी ज्या असतील एक दोन ठिकाणी पडण्याची जी क्षमता आहे, कारण की एकतीस तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये मोठा धाक नाही आहे आणि काही ठिकाणी जो धाक आहे त्यांची नावं देखील आपण जिल्ह्याच्या नुसार आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरुवाती सुरुवातीला आपण एक सांगणार आहोत की कमेंट बॉक्समध्ये जी पहिली कमेंट तुम्हाला पाहायला मिळते ती माझी आहे. त्यामध्ये आपल्या इतरही इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, ह्या सगळ्या चॅनल प्रोफाईलच्या लिंक दिलेल्या आहेत, तिथून तुम्ही फॉलोअप करा, कारण की यूट्यूबवरती आपण लाईव्ह घेता घेता आता इतरही नेटवर्कवरती लाईव्ह घेणार आहोत. तर सुरुवात करतोय की उद्यापासून, आता हा शॉर्टकट व्हिडिओ आहे त्यामुळे जास्त वेळ नाही घेणार, लाईव्ह पुन्हा आपण उद्याच्याला परत घेऊयात. तर उद्या वातावरण हे दक्षिण महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणात खराब होते. मध्यरात्रीपर्यंत वातावरणाची रेलचेल आणखीन जास्त प्रमाणात वाढते, पण पावसाचा शिडकाव ह्युमिडिटीच्या लेवलमुळे कमी पडेल. पण सांगली, सोलापूर, सातारा, पुणे, नाशिक, अहिल्यादेवीनगर परिसर, छत्रपती संभाजीनगर परिसर, मराठवाड्यातल्या बीड वगैरे भागांमध्ये, जालना परिसरामध्ये, परभणी वगैरे परिसरामध्ये करेक्ट पाच सहा वाजता सकाळच्या पारी तर वातावरण खराब आहेच ह्या भागांमध्ये ज्यांची नावं आता घेतली, पण संध्याकाळच्या वेळेला दिवस मावळता आभास जास्त प्रमाणात दिसेल. पाऊस उगत काही मोजक्या ठिकाणी पडेल, काही ठिकाणी पडणारही नाही आहे. पण आपल्याला फक्त हे एकतीस तारखेपर्यंत, तीस तारखेपर्यंत थोडं झाकण्याचं काम मात्र ठेवावं लागेल. आणि एक दोन तीन चार पाच ज्या तारखा आहेत यामध्ये विदर्भ, पूर्व विदर्भ, मराठवाडा, खानदेश या भागातही पावसाचा शिडकाव जास्त प्रमाणात काही भागांना होणार आहे. आणि पुन्हा पुन्हा प्रत्येक लाईव्हमध्ये सांगतो, हा काही मान्सून नाही आहे, हा अवकाळी आहे, हा सर्व दूर पडणार नाही आहे, हा पडण्याची क्षमता आहे. जिल्ह्यानुसार एखाद दोन तालुक्यामध्ये अशाच प्रकारे मागच्या वेळेस जसं अवकाळी झाले, फक्त लोकेशन ट्रॅकवरती नसतं, फिक्स नसतं की ह्या लोकेशनला पडेल, ढगं जमतील, कुठेही पडतील. तर आता जिल्ह्यानुसार बघा कंडिशन. उद्या जे दक्षिण महाराष्ट्राचे जिल्हे जे सांगितले त्यांना धाक आहे. रविवारी रविवारी वातावरण पुन्हा एकदा अशाच प्रकारे खराब होऊन वातावरणाची कंडिशन सेम मराठवाडा, खानदेशसह, खानदेशसुद्धा रविवारच्या दिवशी म्हणजे तीस तारखेला खराब वातावरण आहे. धुळे, जळगाव, जी जी छत्रपती संभाजीनगरची जी साईड आहे, बुलढाणा, देऊळगाव राजा, अकोलापर्यंत वातावरणाचा रडार जास्त प्रमाणात आहे. हिंगोली, यवतमाळ, नांदेड, जालना परिसर, त्याचबरोबर नाशिक, अहिल्यादेवी नगर परिसर, धाराशिव, जे काही दक्षिण महाराष्ट्रातले सर्व जिल्हे, पश्चिम महाराष्ट्रातले सर्व जिल्हे आणि मराठवाड्यातले सर्व जिल्हे, फक्त खानदेशमध्ये नंदुरबार वगैरे थोडा कमी राहील वातावरणाच्या बाबतीत. आणि हे वातावरण अवकाळी मुसळधार पावसाचं एक दोन ठिकाणीच असेल, सर्वदूर नाही आहे, पण भयान परिस्थिती आपल्याला उद्यापासून वातावरणाच्या खराब रडारची पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सलग आता उद्यापासून जे वातावरण बिघडणार आहे, याची जी क्षमता आहे ही क्षमता टक्केवारीनुसार फक्त पंधरा टक्के आहे, पण आभाळाची क्षमता सत्तर टक्के एवढी जाते आहे. म्हणजे झाकोळून येणं, वातावरण खराब होणं ही कंडिशन याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते.
पावसाचा जोर वाढवणं, पावसाची तीव्रता वाढण्याची तारीख सुरू होते. खरे पाहायला गेले ते एकतीस आणि एक तारीख, तर तीस तारखेला सुद्धा कोल्हापूर, सांगली, सोलापूरच्या भागांमध्ये पुन्हा एकदा काही काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह अवकाळीची संकल्पना वातावरणानुसार दिसते आहे. तर हे वातावरण पूर्णतः अरबी समुद्राकडनं डायव्हर्ट होताना आपल्या महाराष्ट्रामध्ये दिसतं आहे. तर आता बघा, एकतीस तारखेपासून आपण जर पाऊस सांगितलेला आहे, आता हे दोन चार दिवस फक्त वातावरण धाक देणार आहे, आभाळाची कंडिशन आहे, जमलं तर एक दोन ठिकाणी पडेल सुद्धा. पण एकतीस तारखेला पुण्याचा भाग, कोकण किनारपट्टी, मुंबई परिसर, नाशिक क्षेत्र या परिसरामध्ये वातावरण सकाळपर्यंत दाखल होईल आणि तो पाऊस देखील सुरुवात होईल. छत्रपती संभाजीनगर, नाशिक, गंगापूर, वैजापूर भागामध्ये पावसाचा शिरकाव किंवा यांना झाकापाकी करावं लागेल असे भाग जे आहेत, तर जळगाव, अकोला, देऊळगाव राजा हे जे काही परिसर असे आहेत, तर दुपारनंतर ह्या वातावरणामध्ये ह्याच तारखेला कोल्हापूर, पुणे, सांगली काही म्हणण्यापेक्षा मोजक्या ठिकाणी पण जवळपास दहा बारा दहा बारा गाव घेण्याची क्षमता आहे. ह्याच एक तारखेला जालन्यामध्ये बहुतांश ठिकाणी म्हणजे मोजके असे भाग, नांदेड, बीड भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी संध्याकाळच्या सात आठ वाजेपर्यंत ही कंडिशन डेव्हलप होऊन लातूर मार्गे सरकण्याचे चान्सेस आहेत. यावेळी विदर्भात धुरकट वातावरण, डब्ल्यू डीचं वातावरण आहे. पावसाचा शिडकाव मध्यम मध्यम स्वरूपाचा ते हलक्या स्वरूपाचा असेल. ही कंडिशन हलका ते मध्यम का सांगतोय, कारण की झाकाळलेल्या आबा आभाळामध्ये वातावरण हे कमी प्रमाणात परत डायव्हर्ट होत असतं, त्यामुळे पावसाचा जोर जो पाहिजे तेवढा मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये दिसत नाही. पण दोन तारीख जी आहे ती मध्य महाराष्ट्रातल्या पश्चिमी वगैरे भागांमध्ये, जसे की अहिल्यादेवी नगर परिसर, जालना परिसर, इकडे बघायला गेलं आपलं छत्रपती संभाजीनगरची उत्तरेकडील बाजू, जळगाव वगैरे भाग, या भागामध्ये एक दोन ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. यामध्ये थोडंफार नुकसान करणारी कंडिशन नाशिक जिल्हा आहे. दोन तारीख लक्षात ठेवा, तुम्ही एकतीस तारखेला तीस तारखेलाच परत कमेंट करता हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर लक्षात घ्या, एक ते एक एक तारीख आणि दोन तारखेपासून अवकाळीचं मेन सत्र सुरू होते, तर त्या कंडिशन्स पहा. छत्रपती संभाजीनगर त्या रडारवरती आहे, पण मेन गोष्ट अशी आहे की छत्रपती संभाजीनगरचा पाऊस बुलढाण्याला डायव्हर्ट होण्याचे चान्सेस देखील सत्तर टक्के आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर ते बुलढाणा ह्या दोन जिल्ह्यापैकी नुकसान करणारी कंडिशन आहे. पुणे, नाशिक, धुळ्यापर्यंत तसेच कोल्हापूर, कोकण किनारपट्टीपर्यंत देखील नुकसान करणारी कंडिशन आहे. म्हणजे वादळी वारे वगैरे एक दोन ठिकाणी बारीक सारीक गारपिडा अशा पद्धतीचं देखील होऊ शकतात. त्यानंतर दोन तारीख नांदेडला सुद्धा आहे, नागपूर वगैरे भागात देखील आहे. जिल्हे चेंज होऊ शकतात, फक्त नाशिक सोडून, नाशिक पुणे चेंज होणार नाहीत. तर त्यानंतर बीड जिल्ह्याला सुद्धा दोन तारीख आहे, अकोला, अमरावती वगैरे भागात देखील तीन तारीख आहे, सोलापूर, कोल्हापूर पुन्हा तीन तारीख आहे. आणि सगळ्यात मोठं सिस्टम जे बनत एक दोन तीन चार तारखेनुसार हे चार ते पाच तारखेपर्यंत चालणार आहे. त्यामुळे एकंदरीत महाराष्ट्राला अवकाळी पाच तारखेपर्यंत कंटिन्यू ह्या सुरुवातीच्या आठवड्यामध्ये एप्रिलमध्ये राहणार आहे. तर जवळपास सगळ्यांना विनंती असेल की अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस ते एकतीस मार्चपर्यंत वातावरण खूप भयान बनेल, पण तो नुकसान करण्याची क्षमता त्याच्यामध्ये कमी आहे. पण मित्रांनो, जर आपला गंज असेल, कांदा असेल, एकतीस तारखेपर्यंत नियोजन करून ठेवा.
एक तारखेपासून जो पाऊस येईल तो दोन तारखेला काही ठिकाणी जास्तही वाढेल. त्यामुळे एक, दोन, तीन, चार एप्रिल आपल्या महाराष्ट्रासाठी या महत्त्वाच्या ठरणाऱ्या तारखा आहेत. ज्यांना निगेटिव्ह कमेंट करायचे असतील त्यांनी व्हिडिओ पाहायचा नाही आहे. ज्यांना व्हिडिओ आवडत असेल त्यांनी लाईक देखील करायचे, कमेंटमध्ये दिलेल्या प्रोफाईलला फॉलो देखील करायचे आणि सगळ्यांना विनंती.